जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी श्री संत एकनाथ महाराज हरी पाठ अभंग सोळा ते अठरा अभंग सोळा कल्पने पासून कल्पिला जो ठेवा तेने पडे गोवाने हरी दिल्या वाचून फळ प्राप्त इच्छा कल्पनेचे व्यर्थ बापा इच्छा वेते जवळी हरीचे चरण सर्व नारायण देतो तुझ न सुटे कल्पना अभिमानाच्या गाठी घेता जन्मकोटी कैचा, एका जनार्धनी सापडली खुन कल्पना अभिमान हरी झाला अर्थ कल्पने पासून कल्पिला जो ठेवा म्हणजे कल्पनेप्रमाणे जो ठेवा करतो त्या भ्रम निर्माण होऊन हरीचा मात्र विसर पडतो दिल्या वाचून फळ प्राप्ती कशी होईल म्हणून कल्पनेची इच्छा ही फुकट आहे आपण श्री चरणाच्या प्राप्तीची इच्छा केल्यानेच तो नारायण तुला सर्व काही देईल कल्पना आणि अभिमान यांची गाठ कोटी जन्म घेतली तरी सुटणार नाही मग हरीची भेट कशी होईल म्हणून एकनाथ महाराज म्हणतात की ही हरीची खून मला सापडल्याने कल्पना आणि अभिमान हरिरूप झाला अभंग सत्रा काय पद्मिनीचे चे सोहळे वाजशी डोहळे कैसे होती अंधा पुढे दीप खरासी चंदन सर्पासी दुग्ध पान करू नये क्रोध विश्वासी त्यासी बोध कैचा व्यथा पुली वाचा शि नको संगती उपसी नये आपण अपाय त्याचे संगेम वैष्णवी कुपत्य टाकीले वाळू एका जनाद नी ते भले अर्थ नपुसकाला पद्मिनी सारख्या सुंदर स्त्रियाचा लाभ झाला तरी काय उपयोग तसेच वांज असलेल्या स्त्रीला डोहाळे कसे होईल अनळ्या मनुष्यापुढे दिवा ठेवणे व गाढवाला चंदन लावणे तसेच सर्पाला दूध पाजणे या गोष्टी कधीही करू नये कारण त्या सर्व निरर्थक आहे तसेच रागीट व अविश्वासी माणसांना बोध करू नये व्यर्थ आपल्या वाणीला श्रम देऊ नये दृष्टाच्या सहवासाचा उपयोग न होता उलट त्या योगे आपले अहित म्हणजे नुकसान होईल हे सर्व जाणून दुर्जन संतीचा वैष्णव आणि कुपथ्याचा त्याग केला असे एकनाथ महाराज म्हणतात अभंग अठरा न जायची ताठा नितेखाटोप मेंढुकी वट वट तेते गा प्रेमान भजन ना नाकाविन ना मोती अर्थाविन पोथी वाचून काय कुंकवा नाही ठाव म्हणे मी आहे व भावा विन देव कैसा पावे अनुता भाव कैसा राय अनुभवे पाहे शोधून पाहता पाहाने गेले ते शोधोणी एका जनादनी अनुभविले अर्थ आपल्या अंगातील ताठा न घालविता नेहमी खटाटोप करणारे व नेहमी तोंडाने हरी हरी म्हणणारे हे सर्व बेंडकाप्रमाणे ओरट करणारे जाणावेत प्रेमा वाचून भजन करणे नाक नसता मोती घालणे आणि पोथीमधील अर्थ जाणल्या वाचून पोथी वाचणे व्यर्थ होय तसेच कुंकवाचा ठाम ठिकाणा नसताना मी सौभाग्यवती म्हणणे व्यर्थ तसे भाव असल्याशिवाय देव पाव म्हणणे व्यर्थ होय अनुताप म्हणजे पश्चातापाशिवाय शुद्धी नाही व अनुतापाशिवाय भाव बसत नाही हे अनुभवाने शोधून पाहावे शोधून पाहता पाहता पानेच नाहीसे झाले याचा अनुभव घेतला आहे असे एकनाथ महाराज म्हणतात जय गुरु